सतरा. मॅडम दहा नंबर अग्रवाल.
डाव्या हाताला. ठीक आहे. इकडे जा मॅडम. इथे हा शिक्का आहे.
मॅडम दोनशे त्र्याऐंशी त्र्याऐंशी टू एट थ्री.
मी निवडणूक निर्णय अधिकारी अच्युत शंकर राहुले, सहाय्यक निबंधक, सहकारी संस्था अमरावती. हे निवडणूक एकूण सतरा जागेसाठी आहे. त्यापैकी सोळा जागा ह्या बिनविरोध झाल्या आहेत. सेवा सहकारी संस्थेमधून आठ उमेदवार बिनविरोध झाले. वैयक्तिक मतदारसंघातून चार उमेदवार बिनविरोध झाले. महिला राखीव मतदारसंघातून दोन उमेदवार बिनविरोध झाले. अनुसूचित जाती जमाती मतदारसंघातून एक उमेदवार बिनविरोध झाला आणि भटक्या विमुक्त जाती जमाती मतदारसंघातून एक उमेदवार बिनविरोध झाला. आजची जी प्रत्यक्ष निवडणूक आहे ही इतर मागासवर्ग मतदारसंघातील आहे. त्यामध्ये दोन उमेदवार आहेत.
मतदानाचा वेळ आठ ते चार असा आहे. त्याकरता एकूण एकोणीसशे पंचेचाळीस मतदार मतदानाचा अधिकार बजावतील. निवडणुकीकरता एकूण सहा केंद्र निर्धारित करण्यात आले. त्यामध्ये अमरावती येथे चार मतदान केंद्र आहेत आणि शिराळा येथे दोन मतदान केंद्र आहे. अमरावतीला बाराशे एकवीस मतदार जोडले, शिराळाला सातशे चोवीस मतदार जोडले आहेत. एकूण एकोणीसशे पंचेचाळीस मतदार आपला मतदानाचा हक्क बजावतील. सकाळी आठ ते दहा या वेळेत एकूण एकशे चौऱ्याहत्तर मतदान झालं, म्हणजे नऊ टक्के मतदान झालं. सद्यस्थितीत मतदान अगदी शांततेत चालू आहे. मतदानाकरिता पंचवीस कर्मचारी केंद्रावर नियुक्त करण्यात आले आणि दहा पोलीस या ठिकाणी आहेत.